तर बाप्पांचं विसर्जन झालं आहे, सगळे आपल्या गणपती बाप्पांचं विसर्जन झालं आहे. तर मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ स्पेशल टाकत आहे. तर hello friends, welcome back to my channel. आणि मी एक घेऊन आली आहे तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ. आम्ही गेलो होतो गिरगाव चौपाटीला व्हिडिओ ब सॉरी गणपती बघायला, विसर्जन बघायला. आणि हे आहेत आमच्या चेंबूरचे गणपती. चेंबूरचा महागणपती होता तो, हा आहे चेंबूरचा युवराज आणि पहिला होता तो चेंबूरचा राजा होता तो. आणि हा माझ्या मागे आहे तो चेंबूरचा राजकुमार आहे. मी चुकून युवराज बोललेली, सॉरी. हा चेंबूरचा राजकुमार आहे. बघा किती मोठी मूर्ती आहे. आम्ही आमच्या मंडळासोबत गेलो होतो गणपती विसर्जनसाठी. आम्ही जे ट्रक असते आमच्या एरियामध्ये त्याच्यामध्येच बसून गेलो होतो, कारण तिथे बाईक किंवा कार पार्किंगला अजिबात जागा नसते, म्हणून आम्ही प्रेफर करतो ट्रकमधूनच जाणं. हे बघा मुंबईचा राजा याचं जे मंडप होता तो पूर्णपणे खाली होता. म्हणजे एरवी इथे माणसांना पाय ठेवायला सुद्धा जागा नसते, पण आज तुम्ही हे मंडप बघा किंवा रस्ते बघा, सुमसान झालेले आहेत. एकही माणूस तिथे तुम्हाला दिसत नाहीये, काहीच नाही. एरवी इथे धक्का बुक्की म्हणा किंवा काही अजिबात जागा नसते, श्वास घ्यायला जागा नसते. तर आज हा बघा तेजुकायाचा राजा, त्याचा पण मंडप खाली आहे. रस्ते बघा, लालबागचे रस्ते एकदम खचाखच भरलेले असतात, पण आज पूर्णपणे खाली आहे. चपलाचा ढीग जमला होता. आम्ही बघितला चपलाचा असा ढीग लागलेला तिकडे. जे लोक दुपारी लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी गेले असतील त्यांचे ते चप्पल तिथे राहिले होते गर्दीमध्ये. हे आहे आपल्या लाडक्या चेंबूरच्या सॉरी लालबागच्या राजाचा मंडप.
एकदम सुंदर असा राजमहालसारखा बनवला होता, पण आता तो खाली आहे, कारण बाप्पाच तिथून विसर्जनासाठी निघाले आहेत. तर तिथे माणसं अजिबात कोणीच दिसत नाही आहे. बघा तुम्ही, एकदम अंधार आणि असं सुनसान वाटत आहे, उदास वाटत आहे. बघा लालबागच्या राजाचा मंडप किती सुंदर दिसतोय. तर तो मी असा ट्रकमधनं त्याचा जात होतो, तर त्याचा व्हिडिओ काढलेला. खूप मजा येते ट्रकमधनं जायला विसर्जनासाठी, आणि आम्ही प्रिफर करतो ट्रकमधनंच जाणं. एवढ्या गर्दीमध्ये आपली बाईक किंवा कार घेऊन जाणं काही कामाचं नाही आहे, म्हणून तुम्हीही ते वेडेपणा करू नका की आपली कार घेऊन जाणं किंवा बाईक घेऊन जाणं. बघा चप्पल्स कसे दिसतात लोकांचे रस्त्यावर पडलेले, एकदम ढीग लागलेला अक्षरशः चप्पलांचा. तर तुम्हीही गेलेलात का लालबागच्या दर्शनाला? आणि मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही गिरगावला पोहोचल्या पोहोचल्या आम्हाला पहिला गणपती तो जो दिसला तो होता चिंचपोकळीचा चिंतामणी. एवढा सुंदर होता ना तो गणपती, म्हणजे बघता क्षणी कोणीही त्यांच्या प्रेमात पडेल एवढा सुंदर, तोंडावर एक असं वेगळंच तेज होतं. आणि हा गणपती होता ताडदेवचा राजा. खूपच मोठी अशी मूर्ती होती, खूप सुंदर अशी. बघा तुम्ही बघू शकता चारी बाजूला गिरगावला मोठे मोठे गणपती, उंच उंच मूर्त्या, खूपच छान होते असे. इकडे बघू की तिकडे बघू असं होतं. आणि हो, च्या गिरगावला आम्ही गेलो होतो तेव्हा एक इन्सिडेंट झालेला. आम्ही पोहोचलो तिथे बघा, आणि तिकडे एक तीन वर्षाची मुलगी अशी रडत रडत फिरत होती. मग तिला आम्ही मी विचारलं की काय झालं, तर बोलते माझी आई वगैरे कोण दिसत नाही आहे. ॲक्च्युली गर्दीमध्ये मुलांना काहीही सुचत नाही, त्यांचा हात सुटला की ते कुठेही हरवून जातात, म्हणून आपल्या मुलांना अगदी सांभाळून घेऊन जाय जावा. आणि ती मुलगी हरवली होती, तिला आम्ही मी विचारलं नाव वगैरे विचारलं तर तिने सांगितलं आराध्या. तिचं काही बोलणं सम कळत पण नव्हतं, अगदी लहान तीन वर्षाची मुलगी होती, तिला काहीच एवढं समजत नव्हतं. हे बघा परेलचा महाराजा. तर मग मी तिला विचारलं, आणि हा होता खेतवाडीचा महाराजा माझ्या मागे, थर्टी एट फीटची ही मूर्ती होती. तर मग मी तिला विचारलं तिचं नाव वगैरे, तर ती सांगितलं तिने आराध्या. आणि मग खूप वेळ तिच्या आईवडिलांना शोधाशोध केली, पण ते कुठेही दिसले नाहीत. शेवटी अर्धा तास शोधून झाल्यावर मग आम्ही असा विचार केला की हिला आपण पोलिसांच्या ताब्यात देऊया. मग तिथे टॉवर होते, त्यांच्यावर पोलीस होते, तर त्यांच्याकडे आम्ही तिला सोपवलं. त्यांनी अनाऊन्समेंट केली आणि तिचे आईवडील येऊन तिला घेऊन गेले. तर बाप्पाच्या कृपेने तिला तिचे आईवडील भेटले, ते खूप चांगलं झालं. हा बघा, हा आमचा लाडका चेंबूरचा राजा विसर्जनासाठी समुद्रामध्ये गेलेला आहे. एवढा सुंदर दिसत होता ना, खूपच छान. आणि किती लहान दिसतोय आणि आपल्या जवळ असतो, आपल्या समोर असतो तेव्हा तो किती मोठा दिसतो आणि समुद्रात जाताना अगदी एवढा लहानसा दिसतोय बघा तुम्ही. एकदमच आमच्या चेंबूरचा खूपच फेमस गणपती आहे चेंबूरचा राजा. तुम्हीही नक्की चेंबूरच्या राजाच्या दर्शनाला या. आणि हो, गिरगावला तुम्ही जात असाल तर आपल्या लहान मुलांचा हात तुम्ही अजिबात सोडू नका. मी माझ्या मुलासोबतच जाते. माझा मुलगा, माझा माझे मिस्टर आणि मी, आम्ही तिघं दरवर्षी गिरगावला जातो. पण आम्ही कधीही माझ्या मुलाचा हात एक सेकंदासाठी सुद्धा सोडत नाही. तुम्हीही अशीच काळजी घ्या. आणि इकडे लालबागच्या राजाचं आगमन झालं होतं बघा. विसर्जनासाठी लोकांची गर्दी बघा किती आहे. दरवर्षी ग-, लोकांची गर्दी एवढीच असते गिरगावला, खूपच असतं असं. अं, तिकडे समोर जायला तर आम्हाला मिळालं नाही लालबागच्या राजाकडे, पण आम्ही लांबूनच असा व्हिडिओ काढलेला. लोकांची गर्दीच तुम्ही बघा, तर ते बघूनच भीती वाटते की नको जावं, जायलाच हे होतं. हा परत एकदा हा चेंबूरच्या, सॉरी मला माहिती नाही आज माझं बोलणं का नेहमी नेहमी चुकतंय. तर हा आहे चिंचपोकळीचा चिंतामणी. तर बघा किती सुंदर असं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.